नगरपरिषदेत ग्रामपंचायत कार्यकाळात कार्यरत कर्मचाऱ्यांना समाविष्ट करण्याच्या प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झाला असून सदर समावेशन प्रक्रियेवर तातडीने स्थगिती आणून सदर प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी काँग्रेस अध्यक्ष राजू रेड्डी व कामगार नेते सय्यद अनवर यांनी जिल्हाधिकारी विनय गौडा यांना केली आहे.
नमस्कार. अनेक वर्षों से घुग्घुस ग्राम पंचायत से जो कर्मचारी काम कर रहे हैं, अभी नगर परिषद में लिया गया है. इस नगर परिषद में जो लिया गया है, इसमें बहुत ही ज़्यादा बड़ा भ्रष्ट हुआ है. कारण ऐसा है कि जो पहले से काम कर रहे, जो ठहरा हुआ, उनको जो लोकल स्थानिक मेरे घुग्घुस के जो युवा मित्र है, जो यहाँ पर काम करते हैं, उनको अभी नगर परिषद में समावेश नहीं किया गया है और जो बाहर के लोग हैं, उनको घुग्घुस के अंदर में, नगर परिषद के अंदर में समावेश किया गया है. इसके अंदर में बहुत बड़ा भ्रष्ट हुआ. आज हम कलेक्टर साहब को मिलकर निवेदन दिया गया और इस जो समावेशन आई, उस समावेशन को किसी हालत से रुकना चाहिए और इसकी सविस्तर जांच होना चाहिए, नहीं तो अन्यथा कांग्रेस तरफ से 3 आंदोलन हो जाएगा.
युवकांना रोजगार मिळत नाही ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि अशात आमच्या ज्या मुलांना नगर परिषदेत नोकरी मिळायला पाहिजे होती, त्यांना केवळ भ्रष्टाचारामुळे आपली नोकरी गमवावी लागलेली आहे. हा भ्रष्टाचार घुग्घुसच्या नगर परिषदेत झालेला आहे. याचं घुग्घुस शहर काँग्रेस जाहीर निषेध करते. घुग्घुस ग्रामपंचायतींचं रूपांतर हा नगर परिषदेत झाला आहे आणि यानंतर ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना नगर परिषदेमध्ये समावेशन करण्यात आलेलं आहे. यामध्ये आमच्या घुग्घुस शहरातला सतीश मुरार आणि अमोल जुनारकर या युवकांना अपात्र करण्यात आलेलं आहे आणि अपात्रतेचं कारण असं दिलं आहे की यांची नियुक्ती ही नगर परिषदेच्या प्रथम उद्घोषणेनंतर आणि अंतिम उद्घोषणेच्या पूर्वी झाली. मात्र या ठिकाणी वास्तविकता खूप वेगळी आहे. सतीश मुरार आणि अमोल जुनारकर यांना ग्रामपंचायतीत परमनंट घेण्यासाठी जो ठराव घेण्यात आला होता, तो 28/5/2020चा ठराव होता आणि दिनेश बावणे यांचा ठराव हा सहाव्या महिन्याचा होता. मात्र दिनेश बावणे याला आठव्या महिन्यात नोकरी देण्यात आलेली आहे. दिनेश बावणेच्या ठरावात स्पष्ट लिहिलेलं आहे की त्याला सप्टेंबरमध्ये नोकरी देण्यात येईल. मग त्याला ऑगस्ट महिन्यात कसं घेण्यात आलं? आणि ज्या मुलांचं ठराव हा पाचव्या महिन्यात होता, त्यांना नवव्या महिन्यात नियुक्ती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि आम्हाला सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार या भरतीसाठी या नगर परिषदच्या कर्मचाऱ्याकडून खूप मोठी रक्कम जमा करण्यात आलेली आहे. सदर रक्कम एका लिपिकाने जमा केलेली आहे. आम्ही या विषयावर आंदोलन करणार आहोत आणि त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी पैसे घेतलेले आहे, आम्ही त्यांचा भंडाफोड करू.
या ठिकाणी झालेला भ्रष्टाचार हा घुग्घूसच्या जनतेला माझं आव्हान आहे की आपल्या मुलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आता आपण सर्वांनी एकवटलेलं पाहिजे. काँग्रेस आता आमच्या युवकांसाठी, भूमिपुत्रासाठी मैदानात आहे आणि काँग्रेस कधीही माघार घेणार नाही. आम्ही आमच्या मुलांवरील अत्याचार कधीच या ठिकाणी झेलणार नाही, हा काँग्रेसचा निर्धार आहे आणि या युवकांसाठी काँग्रेस पूर्ण ताकदीनं मैदानात उतरणार आहे. आम्ही कोर्टातही लढा देऊ आणि आम्ही जमिनीवर लढा देऊ, मात्र या भ्रष्टाचारांना आम्ही सोडणार नाही.